मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुंबईतील स्वच्छता करताना ठाकरेंवर निशाणा साधलाय...गेल्या अडीच वर्षात झालेला कचरा साफ करत असून बीएमसीच्या तिजोरीवर काहींनी दरोडा टाकला, आता मुंबईच्या तिजोरीवर दरोडा टाकणारे दरोडेखोर आमच्यावर आरोप करतायत...त्यामुळे मुंबईत स्वच्छता करत असल्याचं शिंदेंनी म्हटलंय..तर 2024ला कोणती घाण साफ होते आणि कोण कचऱ्याच्या डब्यात जातंय हे त्यांना कळेल, असं प्रत्युत्तर राऊतांनी शिंदेंना दिलं.
जी घाण अडीच वर्षात झाली आहे ती सफाई करतोय. काही लोक म्हणतात मुंबईची लूट होती आहे, परंतु मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर ज्यांनी दरोडा टाकला ते दरोडेखोर जर आम्हाला आरोप करत असतील तर ही जी काय स्वच्छता ही मुंबईकरांसाठी करतोय आम्ही. आणि त्यामुळे खरं म्हणजे हे डीप क्लीन जे आहे त्या विरोधकांना वाटतंय आपलं येणाऱ्या निवडणुकीमध्ये क्लीन स्वीप होऊ या भीतीने त्यांची भंबेरी उडालेली आहे.
त्यांना बोलू द्या ना, 2024ला कोणती घाण साफ होते आणि कोण कचऱ्याच्या डब्यात जात आहे हे कळेल. <clears throat> Aditya Thackeray हे त्या विभागाचे कार्यक्षम आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत. वरळीची जनता त्या मतदारसंघाची त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि आदित्य ठाकरेंना राज्याचे मुख्यमंत्री किती घाबरतात हे आपण पाहिलेलं आहे.